5 वर्षांच्या कालावधीनंतर माजी आमदार दिलीप माने हे स्वगृही परतले. मुंबईमध्ये ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी काँग्रेसचा हात धरला.
दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने हे 5 वर्षानंतर स्वगृही काँग्रेस पक्षात परतले. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत माने यांनी मुंबईत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. माने यांच्या काँग्रेस प्रवेशाचा फायदा सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना होणार आहे. त्यामुळं माने यांची दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील ताकद शिंदे यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. दिलीप माने यांनी 28 ऑगस्ट 2019 रोजी काँग्रेसला रामराम करत शिवसेनेत प्रवेश केला होता. विधानसभेची 2019 निवडणूक त्यांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघाऐवजी सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून लढवली होती. काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात शिवसेनेच्या तिकिटावर लढत दिली होती. मात्र शिवसेनेचे महेश कोठे यांनीही अपक्ष म्हणून याच मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि मतविभागणीचा फायदा प्रणिती शिंदे यांना झाला. शिवसेनेचे कोठे आणि माने या दोघांचाही सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून पराभव झाला होता. तेव्हापासून ते शिवसेनेपासून अंतर राखून होते. महाविकास आघाडी सरकारच्या काळात ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या जवळ गेले होते. विशेषतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी त्यांची आजही मैत्री आहे. त्यातूनच अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर आले होते, तेव्हा त्यांनी दिलीप माने यांच्या निवासस्थानी भेट दिली होती. मात्र आघाडीत दक्षिण सोलापूर मतदारसंघ काँग्रेसकडे, त्यामुळं त्यांनी काँग्रेस प्रवेशाचा निर्णय घेतला होता. त्यानुसार मुंबईत त्यांनी काँग्रेसचा हात हाती घेतला.